नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत जे काही कपाशीचा खताचा पहिला डोस आहे तो आपल्याला कुठला द्यायचा आहे, कुठलं खत त्याच्यामध्ये आले पाहिजे, कुठले मॉलिक्यूल आले पाहिजे, जेणेकरून आपल्या कपाशीची सुरुवातीची वाढ चांगली होईल, त्या ठिकाणी त्याला जास्तीत जास्त फांद्या लागेल आणि त्या ठिकाणी आपल्याला चांगलं उत्पादन घेण्यास त्या ठिकाणी मदत होईल. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Techमध्ये खूप खूप स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता कपाशी लावून बऱ्याच शेतकरी मित्राचे त्या ठिकाणी 10 ते 15 दिवस झाले, कोणाचे 20 दिवस झाले, कोणाचे 25 झाले. बऱ्याच शेतकरी मित्रांनी बेसल डोस दिला असेल, ज्या शेतकऱ्यांनी नसेल दिला तरीसुद्धा त्यांनी हा खताचा पहिला डोस तुम्हाला घ्यायचा आहे. आता पहिल्या डोसमध्ये तुम्ही कुठकुठलं खतं तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचे आहे, तर शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये जर तुम्हाला मी 2-3 ऑप्शन देणार, त्या ऑप्शनपैकी तुम्ही कुठलं एक ऑप्शन निवडू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे 20-20-0-13 अवेलेबल झालं तर एक बॅग 20-20-0-13 आणि त्याच्यामध्ये अर्धी बॅग तुम्हाला पोटॅश टाकायची आहे. तुम्ही हे टाकू शकता पर एकरला 1.5 बॅग, किंवा त्या ठिकाणी तुम्हाला दुसरं जर 10-26-26 जर तुमच्याकडे अवेलेबल झालं तर त्या ठिकाणी अर्धी बॅग युरिया, अर्धी बॅग त्या ठिकाणी SSP आणि एक बॅग तुम्हाला 10-26-26 त्या ठिकाणी टाकायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे DAP available झालं 18-46-0 तर त्या ठिकाणी तुम्हाला अर्धी बॅग पोटॅशची टाकायची आहे आणि अर्धी बॅग युरियाची आणि एक बॅग तुम्हाला DAPची टाकायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही मी 3 ग्रेड सांगितले या 3 ग्रेडपैकी तुम्ही कुठलाही एक ग्रेड तुमच्या कपाशी पिकाला टाकू शकता. आणि याच्यासोबत तुम्हाला एक मायक्रोन्यूट्रनचं त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. आता मायक्रोन्यूट्रन कुठलं घेऊ शकता, तर मार्केटमध्ये त्या ठिकाणी रानडे मायक्रोन्यूट्रन कंपनीचं बोरॅक्स नावानं अवेलेबल आहे, त्या ठिकाणी अंकुर सीडचं वसुंधरा नावानं अवेलेबल आहे, किंवा इतर कंपनीचं ज्याचे रिझल्ट चांगले तुम्ही ते सुद्धा तुम्ही मायक्रोन्यूट्रनच्या ठिकाणी घेऊ शकता, जेणेकरून तुमचे काही कपाशीचे जे काही 16 द्रव्याची जे काही पूर्तता आहे ती परिपूर्ण होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेतीसंदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपल्या Bondre Agri Techसोबत जोडून राहा. धन्यवाद.